Hello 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 Hanuman व्यायाम शाळा अकोले. हॅलो हनुमान व्यायाम शाळा अकोले यांच्या संयुक्त विद्यमानाने हनुमान जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी अकोले बाजारतळ येथे भव्य असं कुस्त्यांचं मैदान होत आहे. या कुस्तीच्या उद्घाटन प्रसंगी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक सन्माननीय श्री सीताराम पाटील गायकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. हनुमान व्यायाम शाळा व उपस्थित सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीने आदरणीय गायकर साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. या कुस्ती मैदानाच्या निमित्ताने लांबून जे जे पैलवान आलेले आहेत त्या सर्व पैलवानांचं, वस्ताद मंडळींचं व उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक हनुमान व्यायाम शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आगी थोड्याच वेळात या ठिकाणी बजरंगबलीची पूजा होईल व त्यानंतर कुस्ती मैदानाचं उद्घाटन होईल व कुस्त्यांना लगेचच सुरुवात होणार आहे.
नाही नाही, ते आतमध्येच फिरते, बाहेर बाहेर काही विषय नसतो.
चला, पंच कमिटी आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती मैदानचं उद्घाटन आखाड्यावरती केलं जातंय. मंडळी, साहेबांना विनंती, आपण आखाड्यावरती या. साहेबांच्या शुभ हस्ते, त्यांच्या समवेत आलेल्या पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती मैदानचं उद्घाटन या ठिकाणी आखाड्यावरती केलं जातंय.
हॅलो हॅलो सन्माननीय श्री सुनील शेठ नायकवाडी आपणास देखील विनंती आहे, कृपया आखाड्यामध्ये यावं. हनुमान व्यायाम शाळेच्या वतीने या ठिकाणी आज सुरू होत असणाऱ्या या कुस्ती मैदानाचं उद्घाटन अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहेत. उद्घाटन प्रसंगी हनुमान व्यायाम शाळा अकोल्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, वस्ताद मंडळी, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे. बोला बजरंग बली की.
हॅलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल्ये मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणमोस्तुते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. शरण शरण हनुमंता तुम्हासी आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाट्यामध्ये राया सुबटा. शूर आणि वीरस्वामी काढितो सागर तुका मरुदूर अंजलीच्या कुमरा. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती मैदानाचं उद्घाटन आखाड्यावरती केलं जातंय. मनोजम मारुतुल्यवेगम जितेंद्रिया बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मज वांदुर्गम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. खेळाडूंचा आराध्यदैवत बजरंग बली आणि हनुमान जयंतीच्या यात्रोत्सवाच्या निमित्तानं घेण्यात आलेलं अकोले कुस्ती मैदानाचं उद्घाटन आखाड्यावरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते केलं जाते. मंडळी, संपूर्ण हनुमान व्यायामशाळा कमिटी अध्यक्ष प्रकाशराव नायकोडे, उपाध्यक्ष संतोषराव घोलप, सचिव पैलवान भोईर गुरुजी वस्ताद, मार्गदर्शक वस्ताद चंदनराव बोराडे, सहसचिव पैलवान राकेश कुंभकर्ण, खजिनदार शेलार सर, सदस्य अशोकराव नायकोडे, सदस्य आसाराम शिंदे, सदस्य ढमाळे सर, सदस्य पैलवान गणपतराव नायकवडे, सदस्य पैलवान प्रलेश रुपवते, पैलवान अशोकराव शिंदे, सदस्य बाळासाहेब धुमाळ, पैलवान भाऊसाहेब नायकोडे, वस्ताद काशीनाथ मोहिते, सदस्य राजूभाऊ शिंदे. ही संपूर्ण हनुमान आखाडा व्यायामशाळा कमिटी आणि साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती मैदानाचं उद्घाटन आखाड्यावरती केलं जातंय. नगर जिल्ह्यातून अकोला तालुक्यातून आलेल्या तमाम कुस्ती शौकीन पैलवान मंडळींचं ही आखाडा कमिटी आणि ग्रामस्थ या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. लहान जोडातील पैलवान आपापल्या जोडात आखाड्यावरती याचा आता कुस्ती मैदानाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे मान्यवरांच्या शुभ हस्ते.
मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.